Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी भारतीय लष्करातील निवृत्त कर्नल यशवंत माने प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. सहज yoga फाउंडेशनच्या माध्यमातून बारा देशांमध्ये त्यांनी योगाचं प्रशिक्षण देण्याचं कार्य हाती घेतलंय. यावेळी शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील, शाळेचे प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, समन्वयक मनीषा तिरकुंडे, सहज yoga केंद्राचे नरसिम्हा पोरंडला, सरस्वती ठोंबरे, वैशाली ढेरंगे, कावेरी ढोले, रजनी पाटील यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी लाठीकाठीचे प्रशिक्षक अशोक पवार यांनी विद्यार्थ्यांना प्राणायाम आणि सूर्यनमस्कार यासंबंधी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंदा थापा यांनी केलं.